सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील मोठ्या शहरांमध्ये गेल्या काही वर्षांपासून कॅफेचं पेव मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. नाशिक शहरांमध्ये देखील गेल्या काही वर्षांमध्ये कॅफेची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नाशिकसारख्या सुसंस्कृत शहरात अनेक धक्कादायक प्रकार या कॅफेच्या माध्यमातून सुरू असल्याच्या तक्रारी वारंवार समोर येत आहे. कॅफेच्या माध्यमातून तरुण तरुणींना गैरप्रकार करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात असल्याची चर्चा आहे. मात्र पोलिसांकडून कुठलीही कारवाई याबाबत केली जात नव्हती. अखेर या प्रकरणाची माहिती भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांच्यापर्यंत गेली. त्यानंतर त्यांनी आज नाशिकमधील एका कॅफेमध्ये छापा टाकलेला आहे. दरम्यान यावेळी कॅफेमध्ये सुरू असलेले अश्लील प्रकार पाहून आमदार देवयानी फरांदे यांना धक्का बसलेला आहे. 200 ते 300 रुपयांमध्ये युवकांना रूम उपलब्ध करून दिली जात आहे. दरम्यान आमदार देवयानी फरांदे या कॅफेमध्ये पोहोचताच पोलीस देखील तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. या कॅफेमध्ये अश्लील चाळे करत असलेल्या तरुण तरुणींना यावेळी ताब्यात घेण्यात आलेला आहे. नाशिकमधील अमोगली कॅफेत हा गैरप्रकार सुरू असल्याची माहिती आमदार देवयानी फरांदे यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी स्वतः आज या ठिकाणी जाऊन छापा टाकलेला आहे. यावेळी तरुण मुला मुलींना 100 ते 200 रुपये रूम दिली जात असल्याची धक्कादायक माहिती त्यांना मिळाली. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी कॅफेमध्ये सुरू असलेल्या अश्लील प्रकारांबाबत तीव्र संताप व्यक्त केला आहे.
अतिशय गंभीर अशी ही गोष्ट आहे. नाशिक शहरामधलं गंगापूर रोड विद्याविकास सर्कल जो अतिशय नावाजलेला भाग गणला जातो, त्या भागामध्ये मुगली कॅफे नावाचा हा कॅफे चालू होता आणि त्याच्यामध्ये मुला मुलींना कपल्सला जवळपास भाड्याने काही तासांसाठी काही भाग ह्या हॉटेल्समध्ये दिला जात होता. मला ह्या गोष्टीची मला कळल्यानंतर मी स्वतः ह्या ठिकाणी धाड टाकली आणि त्याच्यामध्ये मला अतिशय वाईट अशा गोष्टी ह्या ठिकाणी आढळून आल्या. नाशिकची संस्कृती बिघडत आहे. नाशिक शहर पोलिसांनी ह्या विषयावरती तातडीने काम करायला पाहिजे आणि गंगापूर पोलीस स्टेशन असेल, सरकारवाडा पोलीस स्टेशन असेल, ह्यांच्या हद्दीमध्ये हे सगळे विषय असे चालू असताना ह्याच्यावरती आजपर्यंत कारवाई झालेली नाही आहे. मी नाशिक शहराच्या पोलीस आयुक्तांना भेटून ह्या सगळ्या विषयांमध्ये शहरामध्ये अशा पद्धतीचे अनेक ठिकाणी हे व्यवसाय असे चालू आहे आणि एकूणच नाशिकची संस्कृती बिघडवण्याचं काम चालू आहे. कॉलेजेसमध्ये देखील मुला मुलींच्यासाठी जो अटेंडन्स जो आहे हा कंपल्सरी करायला पाहिजे. विद्यापीठाचे नियम आहे की 80% अटेंडन्स कंप्लीट असल्याशिवाय विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये बसलं दिलं जात नाही. परंतु ह्या सगळ्याच गोष्टी मला असं वाटतंय की महाविद्यालयांपासून देखील त्या गोष्टी पाळल्या जात नाही.
बारकाईने त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाहीये का? कारण हे जे मुलं कॉलेजेसमध्ये येतात ती मुलं मुली कॉलेजेसमध्ये न जाता अशा पद्धतीने हे करतायत आणि त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये कोणाच्या डोकावण्याचा हा अजिबात प्रयत्न नाही. त्यांना त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य निश्चितच आहे, परंतु अशा पद्धतीने कॅफे चालवून ही शहराची संस्कृती बिघडवण्याचं काम चाललंय आणि ह्या भागाला देखील गालबोट लावण्याचं काम चालू आहे.
तर मोगली कॅफे सुरू असलेल्या प्रकारामुळे नाशिकसारख्या सांस्कृतिक शहरात काय सुरू आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पोलिसांनी अशा कॅफे चालकांवर जर वेळीच कारवाई केली असती तर लोकप्रतिनिधींना आज या ठिकाणी जाण्याची गरज पडली नसती. आता पोलीस या मुलामुलींच्या पालकांना बोलावून समज देणार आहेत. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.